नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग 33 आणि या भागाचं शीर्षक आहे जांबेत मातृभेट. समर्थ ज्या वेळेला भारत भ्रमंती करत होते त्यावेळेला फिरत फिरत ते ज्या वेळेला सगळी भ्रमंती करून परतीच्या वाटेवरती होते त्यावेळेला फिरत फिरत ते वेरूळ, औरंगाबाद, पैठण या भागामध्ये आले. पैठणमध्ये आल्यानंतर समर्थांची कीर्तन ऐकण्यासाठी प्रचंड जनसमुदाय जमायला लागलेला होता. एकदा काय झालं, समर्थ पैठणमध्ये कीर्तन करत असताना अंबड प्रांतामधला एक गृहस्थ कीर्तनाला आलेला होता. त्याने समर्थांना ओळखलं, कारण त्यांच्या कपाळावरती आवाळू आहे ते त्यांनी पाहिलं. आणि त्या गृहस्थाला वाटलं की लग्न मंडपातनं पळून गेलेला जो आहे सूर्याजी पंतांचा मुलगा, तो हा नारायणच असावा की काय. आणि म्हणून कीर्तन संपल्यानंतर त्या गृहस्थांनी समर्थांपाशी विचारणा केली की महाराज, आपण मूळचे कोणत्या गावचे आहात राहणारे? समर्थांनी जामगाव असं सांगताच त्या गृहस्थाच्या लक्षात आलं की हा सूर्याजी पंतांचा मुलगा नारायणच आहे. आणि मग तो गृहस्थ समर्थांना म्हणाला की अहो, तुम्ही कीर्तन करत फिरता, परंतु तुमच्याबद्दल शोक करून, तुमची वाट बघून बघून, रडून रडून तुमच्या आईचे डोळे गेले आहेत. आता तुम्ही तुमच्या आईंना भेटून त्यांचं समाधान करा. असं सांगून तो गृहस्थ निघून गेला. मुळात समर्थांनी पण ठरवलं होतं की भ्रमंतीच्या वेळेला परत येताना, भ्रमंती संपवताना आपण जांबेमध्ये आईला जाऊन भेटायचं. पण आता या गृहस्थांनी सांगितल्यानंतर मात्र समर्थ आहेत ते लगोलगच जांबेच्या दिशेने जायला लागले. जांबेमध्ये जाता जाता त्यांच्या मनामध्ये असंख्य भावना मंडळी दाटून आल्या असणार नक्कीच. सगळे लहानपणीचे प्रसंग त्यांना आठवले असणार. जांबेमध्ये प्रवेश करताच समर्थ सगळ्यात पहिल्यांदा कुठे गेले असतील, तर त्यांचं जे गावाबाहेरचं हनुमंताचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये ते गेले. तिथे त्यांनी हनुमंताचं दर्शन घेतलं आणि ते तडक आपल्या घराकडे निघाले. घराच्या जवळ जाताना प्रत्येक क्षणी, प्रत्येक पावलागणिक त्यांचा ऊर नक्कीच दाटून आला असणार, भरून आला असणार. प्रभू रामरायाला प्रार्थना करून ते ठोसरांच्या 2 मजली वाड्यासमोर आले.
वाड्याचा भव्य उंबरठा आणि मुख्य दरवाजा ओलांडून ते घराच्या अंगणात आले. अंगणात उभं राहून समर्थांनी आपल्या मधुर पण घनगंभीर आवाजात जय जय रघुवीर समर्थ अशी घोषणा केली आणि ते उभे राहिले. पार्वतीबाई भिक्षा घेऊन आल्या. सुमारे 35-36 वर्षांच्या नऊवारी लुगडं नेसलेल्या ह्या पार्वतीबाई म्हणजे आपल्या वहिनी आहेत हे समर्थांनी ओळखलं. पण भिक्षा मागणारा गोसावी आपला दीर आहे हे मात्र पार्वतीबाईंच्या लक्षात आलं नाही. त्या भिक्षा वाढू लागल्या. तेव्हा समर्थ म्हणाले, एवढीशी भिक्षा घेऊन जायला हा काही परका गोसावी नाही बरं का, हा घरातलाच गोसावी आहे. आता समर्थांच्या आई राणूबाई माजघरात बसलेल्या होत्या. समर्थांचं हे वाक्य ऐकलं मात्र आणि त्या म्हणाल्या, कोण? माझा नारायण आला आहे काय? आईचा आवाज समर्थांनी ऐकला आणि त्यांनी आपल्या मातेला सांगितलं, होय आई, मी नारायण आलो आहे. असं म्हणत ते घरात शिरले. पार्वतीबाई मोठ्या आश्चर्याने आणि आनंदाने गंगाधर पंतांना बोलवण्यासाठी माडीवरती गेल्या. राणूबाई माजघरातनं उठल्या. त्यांचे हृदय धडधडत होते, हात थरथरत होते. भिंतीचा आश्रय घेत त्या 5-7 पावले पुढे आल्या. तेवढ्यात माजघरामध्ये शिरलेल्या समर्थांनी आईला नमस्कार केला आणि आईने आपल्या नारायणाला, समर्थांना मिठीमध्ये घेतलं. आता राणूबाई चाचपडून आपल्या मुलाला ओळखण्याचा प्रयत्न करतायत बरं का, कारण त्यांची दृष्टी गेली होती, त्यांना दिसत नव्हतं आणि स्पर्शाने सुद्धा त्यांची खात्री पटेना की हा आपला नारायणच आहे. का बरं असं घडलं असेल? कारण त्या स्पर्शामध्ये 12 वर्षांच्या नारायणाला शोधत होत्या, त्याच्यामुळे त्यांना तो काही शरीराचा स्पर्श ओळखता येत नव्हता, कारण 12 वर्षांचा नारायण कोवळा होता. पण एवढं बलदंड शरीर, प्रचंड बाहू, लांब दाढी राणूबाईंना काही कळेना. त्या दोन तीनदा पुटपुटल्या, माझा नारायण खूप कोवळा होता, बारीक होता. समर्थांच्या लक्षात आलं की आईने आपल्याला आता ह्या मोठ्या झालेल्या अवस्थेमध्ये ओळखलेलं नाहीये. त्या थोड्याशा नारायणापासनं दूर झाल्या. पण समर्थ मोठे हुशार. त्यांच्या कपाळाला जे आवाळू होतं ना श्रोते हो, त्या आवाळूकडे त्यांनी आपल्या आईचा हात नेला आणि आईला विचारले, आई, हे माझे कपाळाचे आवाळू तुला आठवतं ना? आता त्या आवाळूला स्पर्श झाल्यानंतर मात्र आईने त्यांना लगेचच ओळखलेलं आहे.
एवढ्या वर्षानंतर आपला मुलगा परत आला, पण आपण त्याला डोळ्याने डोळा भरून पाहू शकत नाही, ही खंत त्या माऊलीच्या मनामध्ये होती. त्या समर्थांना म्हणाल्या देखील, अरे नारायणा, दोन तपे वाट पाहायला लावलीस, रडून रडून माझ्या डोळ्यांच्या खाचा झाल्या. आता तू परत आलास, पण मी किती दुर्दैवी, मी किती अभागी, मी काही तुला पाहू शकत नाही. मग त्यावेळेला मंडळी समर्थांनी काय केलं माहितीये? समर्थांनी कमंडलूतील गंगाजल चाक्षुषी उपनिषद मंत्रांनी अभिमंत्रित केले आणि श्रीराम जय राम जय जय राम असा जप करत ते अभिमंत्रित पवित्र तीर्थ राणूबाईंच्या नेत्रांवर प्रोक्षण केलं आणि आपल्या बोटांनी त्यांच्या डोळ्यांना स्पर्श केला. आणि काय आश्चर्य श्रोते हो, क्षणभरातच त्यांच्या मातेला दृष्टी आली, दिसायला लागलं. समर्थांच्या हातून तप घडलं याला राणूबाईंची लगीनघाईच कारणीभूत होती मंडळी, बरोबर आहे की नाही? त्यामुळे त्या तपाचं पुण्य त्यांना विनासायास मिळालं. आता लक्षात घ्या, त्या मातेला दृष्टी आलेली आहे. कोणतीही माता हरकून गेली असती, चला डोळा भरून मुलाला बघायला मिळतंय, मला माझी दृष्टी परत मिळाली. पण राणूबाईंनी मात्र काय केलं, मुलाच्या हातून घडलेल्या चमत्काराने कोणत्याही आईला कौतुक वाटलं असतं, पण राणूबाई शेवटी समर्थांच्या आई आहेत हे विसरून चालणार नाही आपल्याला. आश्चर्य आणि कौतुक तर बाजूलाच राहिलं मंडळी, पण राणूबाईंच्या मनामध्ये एक वेगळीच शंका निर्माण झाली आणि ती शंका त्यांनी नारायणाला विचारली, नारायणा, हा जादूटोणा कधी शिकलास? कोणतं भूत तुला प्रसन्न झालं? अरे बाबा, भगवंताच्या प्राप्तीसाठी गेलेलास ना, मग भगवंताची प्राप्ती तुला झाली की नाही? म्हणजे तिचं म्हणणं की हा भगवंताच्या प्राप्ती घेऊन आला आहे, भगवंताचं दर्शन अनुग्रह याला झाला आहे का हा कुठेतरी जादूटोणा काहीतरी भूतचेष्टा शिकला आहे? म्हणून तिने आपल्या मुलाला रोखठोक असा प्रश्न विचारला. नारायणाने 24 वर्ष साधना करून नेमकं काय मिळवलं? किती अचूक प्रश्न आहे बघा त्या माऊलीचा. आणि त्या एवढ्या वर्षांच्या भेटीमध्ये राणूबाईंनी असा प्रश्न विचारला, त्यात त्या मातेचं थोरपण दडलेलं आहे. पण श्रोते हो, समर्थ सुद्धा कसे आहेत? त्या थोर मातेचेच सुपुत्र आहेत. त्यामुळे राणूबाईंचा प्रश्न जितका थोर तितकेच समर्थांचे उत्तरही अद्वितीय होते. समर्थ हसले आणि म्हणाले, होय आई, मी भूतदया शिकलो आहे. ज्या भूताने मला चेष्टा शिकवली त्याचे वर्णन ऐक. आणि ते कवितेमध्येच बोलू लागले.
होते वैकुंठीचे कोनी शिरले अयोध्या भुवनी. लागे कौसल्येचे स्तनी तेची भूत गे माय. जाता कौशिक राऊळी अवलोकिता भयकाळी. ताटिका ते छळोनी मेली तेची भूत गे माये. मार्गी जाता वनांतरी पाय पडता दगडावरी. पाषाणाची झाली नारी तेची भूत गे माय. जनकाचे अंगणी गेले शिवाचे धनुभंगिले. वैदेही अंगी संचरिले तेची भूत गे माय. जेणे सहस्रार्जुन वदिला तोही तत्काळची भ्याला. धनु देऊनी देह रक्षिला तेची भूत गे माय. पितयाचे भाकेशी कैकईचे वचनाशी. मानुनी गेले अरण्यासी तेची भूत गे माय. 14 संवत्सरे तापसी अखंड हिंडे वनवासी. सांगाते भुजंग पोसी तेची भूत गे माय. सुग्रीवाचे पालन वालीचे निर्दालन. तारी पाण्यावरी पाषाण तेची भूत गे माय. रक्षी भक्त बिभीषण मारी रावण कुंभकर्ण. तोडी अमरांचे बंधन तेची भूत गे माय. वामांगी स्त्रियेला धरिले धावुनी शरयू तीरा आले. तेथे भरतासी भेटले तेची भूत गे माय. सर्व भूतांचे हृदय नाम त्याचे रामराय. रामदास नित्य गाय तेची भूत गे माय. मंडळी, 11 कडव्यांच्या या एका संपूर्ण काव्यामध्ये संपूर्ण रामायण उभे करणारे हे जे समर्थ आहेत त्यांचं हे काव्य म्हणजे प्रासादिक भावकाव्याचा आणि ध्वनिकाव्याचा आदर्श उत्कृष्ट नमुना आहे. राणूबाई ती समर्थवाणी ऐकता ऐकता तल्लीन होऊन आनंदाने डोलत होत्या मंडळी. आणि त्याच्यानंतर जेव्हा गंगाधर पंत आणि समर्थ परस्परांना भेटले ना प्रेमाने कडकडून मिठी मारून, त्यावेळेला नव्याने प्राप्त झालेल्या दृष्टीने राणूबाई ही दोन बंधूंची अपूर्व भेट बघत होत्या. लक्षात घ्या श्रोते हो, किती आनंदाचं वातावरण त्या कुटुंबात निर्माण झालं असेल. समर्थ 2-3 महिने आपल्या घरी जामनगरीमध्ये वास्तव्य करून होते. जांबेतील वास्तव्यामध्ये समर्थांनी आपल्या मातेला कपिल गीता हा ग्रंथ सुद्धा समजावून सांगितला बरं. राणूबाईंना समर्थांनी केवळ चर्मचक्षू नाहीत तर ज्ञानचक्षूही दिलेले आहेत, ते त्यांना प्राप्त झाले.
समर्थांनी आपल्या तीर्थाटनाची हकीकत आईला आणि आपल्या बंधूंना सांगितली व त्यांची आज्ञा घेऊन आपल्या तीर्थयात्रेची परिक्रमा पूर्ण करण्यासाठी ते नाशिकला आले. अशा प्रकारे मंडळी, आजच्या भागामध्ये जांबेमध्ये समर्थांना मातृदर्शन कसं घडलं, मातृभेट कशी घडली, तो भाग आज आपण समजावून घेतला. आजचा हा भाग आपला इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असला तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.